आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चंदननगर येथे माजी सैनिकांना झालेल्या त्रासाबद्दल पोलीस आयुक्तांकडून खेद, कठोर कारवाईचे आदेश. कुटुंबियांसह कार्यकर्त्यांनी घेतली आयुक्तांची भेट. चंदननगर भागात राहणाऱ्या मुस्लिम समाजाच्या घरामध्ये घुसून त्यांना बांगलादेशी ठरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी कथित हिंदुत्ववादी समाजकंटकांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी नॅशनल कॉन्फरन्स फॉर मॉनिटरीच्या वतीनं पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेण्यात आली. यावेळी माजी सैनिक असलेल्या कुटुंबियांच्या प्रतिनिधींनी पोलीस आयुक्तांसमोर संपूर्ण घटनाक्रम सांगितला. त्यावर अमितेश कुमार म्हणाले, या घटनेबद्दल नाराजी आणि खेद व्यक्त करत सैन्य दलामध्ये कार्यरत असलेल्या कुटुंबियांच्या बाबत अशा प्रकारची घटना होणं अत्यंत वाईट आहे. अशा प्रकारची कृती करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात येईल, असं स्पष्ट आश्वासन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलं. दिनांक 26 जुलै रोजी रात्री उशिरा चंदननगर येथे शमशाद शेख यांच्या घरामध्ये घुसून बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि इतर सकल हिंदू समाज वडगाव शेरींच्या नावाखाली स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या समाजकंटक व्यक्तींनी गोंधळ घातला. यावेळी त्यांनी शेख यांच्या कुटुंबियांना रोहिंग्या बांगलादेशी असं संबोधून त्यांची अवहेलना केली. या संदर्भामध्ये पोलिसांकडे तक्रार करून सुद्धा कारवाई होत नसल्यानं संबंधित कुटुंबियांनी नॅशनल कॉन्फरन्सचे राहुल डंबाळे यांच्या उपस्थितीत पोलीस आयुक्त यांची भेट घेतली. यावेळी सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज कुमार पाटील यांच्यासह अन्य पोलीस अधिकारी उपस्थित होते. तसंच यावेळी मानवी हक्क कार्यकर्ते ॲडव्होकेट असीम सरोदे, शहाबुद्दीन शेख, वसीम सय्यद, अफजल खान, अजहर खान, मुफ्ती शाहिद, ॲडव्होकेट तौसिफ शेख, आतिफ शेख, जावेद शेख, फिरोज खान, करीम शेख, समीर शेख, असलम सय्यद, सुफिया तांबोळी, शाहरुख शेख, सादमान खान, साहिल खान, इम्तियाज खान, हुसेन शेख, समीर शेख डाले इत्यादी लोक सहभागी होते. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.